नमस्कार. काळभोरनगरच्या या शंकर शेट्टी उद्यानामध्ये रोज सकाळी सव्वा सहा ते सव्वा आठ या वेळेमध्ये मोफत yoga वर्ग आपण या ठिकाणी घेतो, निशुल्क पद्धतीचा. कुठल्याही प्रकारचं शुल्क या yoga वर्गाला नसतं आणि या योगाच्या माध्यमातून आपण आपल्या शरीराचा व्यायाम अत्यंत चांगल्या पद्धतीनं, गुडघ्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि शरीराला सगळ्या प्रकारचे इफेक्ट्स मिळतील अशा पद्धतीचा व्यायाम आपण या ठिकाणी करतो. सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी व्यायाम सुरू केल्यापासून दिवाळी झाल्यानंतरच्या सुट्टीच्या नंतर या उद्यानामध्ये व्यायाम सुरू झाला आणि हा व्यायाम खरं तर आम्ही इथं करत असताना नॅचरल जे काही आम्हाला या ठिकाणी सौंदर्य मिळतं, ऑक्सिजन मिळतो, त्या ऑक्सिजनचा परिणाम आणि या जमिनीवर आम्ही उघड्या पायाने व्यायाम करतोय, या जमिनीचं जे नॅचरल आर्थिंग आहे ते आमच्या शरीराला मिळाल्यामुळं व्यायाम करायला अत्यंत ऊर्जा या ठिकाणी मिळते. एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, दहा ते अकरा सूर्यनमस्कार आम्ही ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी yoga सुरू केला त्यावेळेस मारत होतो. आत्ता ही अख्खी टीम एक्कावन्न सूर्यनमस्कार नॉनस्टॉप या ठिकाणी मारते. सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, खरं तर कौतुक केलं पाहिजे. हा हा खेमू खेमू म्हणून तुझं आडनाव काय? भंडारी, खेमू भंडारी. हा याला म्हणजे अटॅक येतो मध्येच आणि याचं म्हणजे तो अनबॅलन्स होतो, त्याला चालताना थोडा त्रास होतो, लक्षात राहत नाही, रस्ता लक्षात राहत नाही. असं असताना सुद्धा त्यांनी आज चाळीस सूर्यनमस्कार मारले, चाळीस म्हणजे त्याची सुद्धा कॅपॅसिटी चाळीस सूर्यनमस्कार मारेपर्यंत झाली. सगळे आमचे जे काही हे मेंबर आहेत हे एक्कावन्न सूर्यनमस्कार मारतात. माझी आपल्या सगळ्या व्यायामप्रेमींना, सगळ्या काळभोरनगर, मोहननगर, रामनगर, चिंचवड स्टेशन या आसपासच्या नागरिकांना विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी या शंकर शेट्टी उद्यानामध्ये दररोज सकाळी सव्वा सहा ते सव्वा आठ या वेळेमध्ये येऊन आमच्या या योग वर्गामध्ये निशुल्क पद्धतीने सहभागी व्हावं. ज्यांना जेवढा वेळ मिळतो त्यांनी तेवढा वेळ येऊन इथं yoga केला तरी हरकत नाही. दोन तास केला पाहिजे असं काही बंधनकारक नाही. ज्यांना दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास, एक तास जेवढा वेळ मिळेल तेवढ्यांनी तेवढा इथं yoga करा. आणखीन एक की ज्याला कुणाला yoga करायचा नसेल परंतु फक्त सूर्यनमस्कार मारायचे असतील तर त्यांनी आमच्या बरोबर सव्वा सातला आमचे सूर्यनमस्कार सुरू होतात, तर सव्वा सातला त्या सूर्यनमस्काराच्या वेळेस येऊन एक्कावन्न सूर्यनमस्कार जरी आमच्याबरोबर मारले तरी तुम्हाला आयुष्यभर कुठलीही आजाराची गोळी ही तुम्हाला खावी लागणार नाही, कुठल्याही प्रकारचा आजार तुम्हाला शिवणार नाही. म्हणजे नैसर् निसर्गाने दिलंय ते जर का आपल्याला घेता येत नसेल तर ते आपलं दुर्दैव आहे. म्हणून आपल्याला हे सगळं फ्री या ठिकाणी मिळतंय. माझी आपल्याला विनंती आहे, काही नाही जमलं तरी किमान एकावन्न सूर्यनमस्कार मारायला आपण सगळ्यांनी या ठिकाणी न चुकता वेळेत उपस्थित राहा. खेमूसारखा अनबॅलन्स असणारा पोरगा सुद्धा चाळीस सूर्यनमस्कार मारतो, तर आपण तर सगळे फिट आहात, आपल्या सगळ्यांना व्यायाम करायची सवय आहे. आपण सगळ्यांनी एकावन्न सूर्यनमस्कार का मारू नये याचा विचार आपण सगळ्यांनी करावा. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, या अत्यंत चांगल्या नैसर्गिक निसर्गरम्य वातावरणामध्ये सकाळचा अत्यंत चांगला ऑक्सिजन हा याच्यासह व्यायाम करण्यासाठी आपण सगळ्यांनी न चुकता या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आपल्याला विनंती करतो.